गाण्याने माझी निवड केली.
आहेतच, पण यांनी मला चांगलं की
खूप चांगला प्रश्न विचारलाय. मला नेहमी असं वाटतं की कुठलाही चित्रपट माझ्याकडे आला, गाणं आलं किंवा कुठलाही प्रोजेक्ट आला तर ते प्रोजेक्ट मला निवडतं. मी निवडण्याचा प्रश्नच वेगळा आहे, कारण का त्या निवडलेल्या प्रोजेक्ट जेव्हा माझ्या समोर येतं तेव्हाच मला कळलेलं असतं की हे माझ्यासाठीच आहे.
त्यांनी काम करण्यासाठी होकार दिला. सगळ्यांचा मनापासून धन्यवाद की तुम्ही वेळ वेळ काढून आलेला आहात सगळेच जण.
तसं या गाण्याचं झालं.
आणि वैभव इथे नाही आहे, बट डेफिनेटली त्यांचा पण मनापासून धन्यवाद.
अल्बम सॉन्ग मी कधी केलं नव्हतं आणि जेव्हा मला आशिषने विचारलं, मुळात आशिष पाटील हा इतका चांगला मित्र आहे, त्याने जेव्हा विचारल्यानंतर मला प्रश्न नाही पडला की करावं की नाही करावं.
येस, सो मी आधी बोलवतो सगळ्यांना. सो त्याच्यामुळे मनापासून धन्यवाद सगळ्यांचे या गाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्या सगळ्यांचे मनापासून कौतुक.
माझं ॲक्च्युअल उत्तर होच होतं, तरी मी त्याला म्हणाले की एकदा गाणं पाठव, मी ऐकते आणि मग तुला सांगते.
मी रिक्वेस्ट करेन, बाकी तुम्ही बसू शकता सगळे.
मी गाणं ऐकलं आणि इतकं सुंदर गाणं प्रशांत नाकती यांनी कंपोज केलं.
येस येस, बनी
मी लगेच तातडीने आशिषला फोन केला ना, लाईक मी हे गाणं करते आणि मीच हे गाणं करते.
बनी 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 काका आणि रिक्वेस्ट करेन विशाल आणि दीपेशला.
इतकं क्विक डिसिजन होतं ते. अँड आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं ते just by the way, हे जे रील्स करतात खूप कठीण काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला.
विशाल, दीपेश, Sejal, बनी तुम्हाला कसं वाटतं की
आणि मी फार रील्स नाही केल्या, जर तुम्ही माझं इंस्टाग्राम पाहिलं असेल तर. त्यातल्या त्यात माझ्या बहिणीबरोबर जितकं मला करता येईल, कुठलाही मराठी चित्रपट आला तर त्यातलं गाणं मला प्रमोट करायला फार आवडतं.
त्या अगोदर रितेश बोल. अरे मग सगळं बसून घ्या बोल.
सो माझ्या बहिणीमुळे त्यातल्या त्यात मी रील बनवते, पण आता माझं हक्काचं गाणं आलं आहे. सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर. So yes, I try to make reels because खूप सारे रीलमधले कलाकार आहेत त्या गाण्यात.
मला का
मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे.
माझं
तिचा प्लॅन रेडी आहे. हे गाणं पाहिल्यानंतर तिला माझी मंगळागौर करायचीच आहे, असंच नऊवारी नेसायची आहे, सगळ्यांना सांगणार आहे मी.
त्यांच्या ह्या बजेटमुळे आज हे नाच गो बाया एवढं भारी दिसतंय स्क्रीनवरती. त्याचं माईक का चालत नाही?
तर मी तिला एवढंच सांगितलं की आई, मी एका दिवसात हे गाणं शूट केलं आणि इतकं नाचलोय आम्ही, एका दिवसात पाय दुखायला लागले.
खाली का आवाज अच्छा, ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं टायटल आहे, टायटलला शोभेल असा डान्स आहे.
तर मी तिला रिक्वेस्ट करणार आहे की छोटा कार्यक्रम ठेव, जे काय करणार आहेस ते, पण मजा येईल, वाय नॉट.
आशिष दादा आणि त्यांच्या टीमने खूपच भारी डान्स बसवलाय गाण्याचा.
म्हणजे जर सगळ्या बायका नऊवारी नेसून एकत्र आल्या आणि मंगळागौर माझी त्यांनी सेलिब्रेट केली तर आवडेल असं, why not.
दादा पहिला शब्द हाच म्हणेल की कोरिओग्राफी एवढी खतरनाक झाली गाण्याची, 100% गाणं हिट आहे आणि अजूनही भरपूर.
सिद्धला मी सांगितलं तर आहे असं असं गाणं आहे, पण गाणं कसं आहे काय आहे, मी इनफॅक्ट माझा फोटोही पाठवला नव्हता.
सेम बोलायचं.
त्याने मला सांगितलं होतं की पाठव फोटो, पण म्हटलं नाही, as a surprise for you. So I think जेव्हा टीजर आउट झाला तेव्हा त्याने ते पाहिलं आणि आता ही वेटिंग की आम्ही कधी रिलीज करतोय. मी महाराष्ट्रीयन वेशभूषेत जास्त आवडते. So he was very excited.
मला माहीत होतं बाजारात एडिटिंग करताना सुरतच्या बाजूला मी प्रोसेस एक नंबर.
He was like, का नाही सांगितलंस मला कधी, तू नऊवारी नेसली सो हां, त्याला महाराष्ट्रीयन पेहरावातली खूप जास्त आवडते. मी डान्सला खूप मिस केलं, कारण लग्न झाल्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले होते काही महिने आणि परत आल्यानंतर सिनेमाचं शूट तर सुरू झालेलं, बट डान्स डान्स असं झालं नाही.
ओके, सो खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आलात, या वेळ काढून आणि गाणं पाहिलं, अशी खात्री आहे. हे पण
अचानक हे गाणं आलं, अचानक मला आशिषने विचारलं असं असं आहे, like yes I am doing it. त्यामुळे मी खूप नाचून घेतलं.
ठीक आहे. सो मनापासून धन्यवाद सगळ्यांचा.
रिटेक्स नाही झाले, पण जिकडे वन टेक होते तिकडे काही रिटेक्स झाले.
आता
So I was like one more, okay I do it, I do it.
लंचकडे गाणं
So आमचा बॉन्ड अनेक वर्ष आहे आणि गणपती बाप्पाच्या कृपेने मला असं वाटतं की हे एक नाही, अशी अनेक कामं मी आणि आशिषने एकत्र करावी.
तोपर्यंत
नुकतंच त्याने आधी चंद्रमुखी या फिल्ममध्ये त्याने कोरिओग्राफी केली होती. आता जी वेबसिरीज होती हीरामंडी, त्यात सुद्धा त्याने कोरिओग्राफी केली होती.
इतर कलाकारांना सोडून इतर सगळेजण please तुम्ही लंचचा आनंद घेऊ शकता.
So I seen him, he is growing so fast आणि त्याच्यासोबत असंच काहीतरी मला करायची इच्छा आहे. Let's सी, दोघांच्याही नशिबात असेल तेव्हा हे होईल.
ओके, ठीक आहे, फाईन.
ची लिंक मलाच नाही मिळाली गाण्याची लिंक, पण मी
जेवणाचा आनंद घेऊ शकता.
इंडस्ट्री आधी ऑफकोर्स मी सिद्धेशला शेअर करेन ही लिंक. आणि इंडस्ट्रीमध्ये गॉड मॅड टीम आहे. आयुष संजीव आहे ह्याच्यात, nickshinde आहे, त्यानंतर आकांक्षा आणि अक्षय आहे आणि सगळ्या एकत्र आले. तश्वी म्हणून एक फार गोड मुलगी आहे. मला शूटच्या दिवशी ती भेटली होती आणि सेटवर मी तिला पाहिलं, ज्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करत होती, मी तिच्या प्रेमात पडले. सो इव्हन गाण्यात पण बघा, मी तिला लिटरली उचललंय, मी तिला किस केलंय, मी जवळपास प्रेमात आहे तिच्या. फारच गोड आहे. त्यामुळे एका मॅड टीमचा पार्ट होणं I feel it's very lucky. पण मजा आली मला गाणं करायला. खूपच आशावादी आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग ते चित्रपटसृष्टी असो किंवा मेडिकल असो किंवा बिझनेस कुठलाही असो, I think स्त्रीला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण आपल्याकडे एक अंडरलाईन्ड असं एक नियम आहे की घरचं आवरून मग कामाला जा, जो ॲक्च्युली पुरुषही करू शकतात ती कामं. सो माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना समान कामं मिळाली पाहिजेत. जितक्या ऑपॉर्च्युनिटीज पुरुषांना मिळतात तितक्या स्त्रियांनाही मिळाल्या पाहिजेत आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज स्त्रियांना मिळाल्यानंतर त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. असं नको की अच्छा तुम्हाला ह्या पर्सेंटेजमुळे काम मिळालं किंवा आपल्याकडे आहे की एवढ्या एवढ्या जागा महिलांसाठी ठेवल्या त्यामुळे तुम्हाला काम मिळालं. I think त्या स्त्रीची कपॅबिलिटी पण तेवढी आहे म्हणून तिला ते काम मिळालं असेल. सो जिथे कुठे ज्या ज्या क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहेत त्यांना रिस्पेक्ट मिळावा. That's all I want.
आता गो बया चित्रपट आणि नाच गो बया गाणं, तिथपर्यंत प्रवास कसा झाला, कसा प्रवास झाला?
तुम्हाला कसं छान, I love it. आणि माझं भयंकर म्युझिकवर प्रेम आहे. मग ते गाणं कुठलंही असो, सिनेमातलं असो किंवा एखाद्या सिरियलचं असो किंवा अल्बमचं असो, म्युझिकवर माझं प्रचंड प्रेम असल्यामुळे ज्या क्षणाला मला गाणं आवडलं त्या क्षणाला ते माझं गाणं आहे. आता ग बया सिनेमा आणि आता नाच ग बया, I think there is some connection between बया word. आणि ज्या पद्धतीने या सगळ्यांनी PR केला होता, कोण आहे ही बया, नक्की कोण आहे ही बया, सो मीच एक्सायटेड होते, मी लिहू का, मी आहे, it is so cute. आणि मला खूप छान वाटलं हा अख्खा प्रवास बघताना.